जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांच्या चौतीसाव्या पुण्यस्मरणार्थ नाशिक येथील कुंभमेळा मैदान या ठिकाणी जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्मसोहळा संपन्न होताच जिजाई युवा फाउंडेशनचे संस्थापक व बालाजी बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे संचालक तसेच सामाजिक कार्यकर्ते प्रमोद देवराम पालवे यांच्या वतीने श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतगिरीजी महाराज यांचा सत्कार करण्यात आला. परमपूजनीय श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतगिरीजी महाराज यांच्या शुभहस्ते जिजाई युवा फाउंडेशनचे संस्थापक व बालाजी बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे संचालक तसेच सामाजिक कार्यकर्ते प्रमोद देवराम पालवे यांच्या दोन हजार चोवीस या वर्षाच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. या दिनदर्शिकेमार्फत प्रत्येक घराघरात आपल्या महापुरुषाबाबतांची जयंती, पुण्यतिथीबाबत माहिती असावी यासाठी देण्यात आली आहे. यावेळी जिजाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद पालवे यांच्यासह बाळासाहेब धात्रक, बाळासाहेब गामणे, स्वप्नील मानकर, दीपक काकड, ज्ञानेश्वर गामणे, राजू इंगोले, प्रसाद काकड, ऋषिकेश माळी, प्रताप पालवे आदी मान्यवर व शेकडो भाविक भक्त उपस्थित होते. Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट.